हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion designs. आज मी तुमच्यासाठी न्यू लेटेस्ट अशी ब्लाऊजची डिझाईन घेऊन आलेली आहे. ते पण अशा जे भरलेले आपले ब्लाऊज असतात ना, त्याच्यासाठी काय डिझाईन करावी हे आपल्याला सुचत नाही. असे प्रिंटेडचे असतात, त्यासाठी अगदी सुंदर अशी ब्लाऊजची डिझाईन आहे. बघा, वरच्या साईडने मी 5 इंचावर टिकमार अशी करून घेतलेली आहे अस्तरवर व खालच्या त्या 5 इंचापासून खाली 3 इंच असं टिकमार करून घेतलेले आहे. 3 इंचाचं बरोबर असा मध्य सेंटर आपल्याला करून घ्यायचं आहे. दीडपासून आतल्या साईडला 1.25 इंचावर असे टिकमार करायचे आहे व असं आपल्याला वडीच्या आकारामध्ये आकार व्यवस्थित असा देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही, असा वडीच्या आकारामध्ये व्यवस्थित असा आपल्याला आकार अगदी छानपैकी देऊन घ्यायचा आहे. बघू शकताय. व खाली एक अर्धा किंवा पाव इंच सोडून त्रिकोण असा खाली आखून घ्यायचा आहे. बघू शकताय व असं कट करून घ्यायचं आहे. बरेच वेळेला असे जे ब्रॉकेटचे भरलेले ब्लाऊज असतात त्या स्लीव्हजवर काय डिझाईन करावी हे आपल्याला कळत नाही, त्यासाठी ही डिझाईन अगदी अशी परफेक्ट अशी डिझाईन आहे. बघू शकता किती सुंदर असं आपल्या डिझाईनचं कटिंग झालेलं आहे. असा एक मी तुकडा कपडाचा कट करून सॉरी काढून ठेवलेला आहे. त्याच्यानंतर काय करायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघू शकता रेग्युलर बाही जशी केलेली आहे तशी सेम सगळी कट करून घेतलेली आहे. मेन फॅब्रिकवरती आपल्याला मेन फॅब्रिक सवस ठेवायचं, बाही उलटी ठेवून खालच्या साईडनं असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. बघू शकतो कोपऱ्याला मी सुई खाली घालून असं मशीन थोडंसं फिरवून व्यवस्थित कोपऱ्याला बरोबर कोपरा आला पाहिजे. बघा माझा थोडासा वेगळा वाटतो म्हणून परत एकदा मी टीप मारून घेतलेली आहे. परत आहे तशी स्टेट आपल्याला पाव इंचाचं मार्जिन पकडत टीप मारून घ्यायचे. हा व्यवस्थित कोपरा असा कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय अगदी बरोबर कोना मी टीप बरोबर अगदी व्यवस्थित असा कट करून घेतलेला आहे व जे अस्तर आहे ते पलटी करून घेतलेलं आहे. अगदी बोटाने असं व्यवस्थित दोन्ही कपडा व्यवस्थित प्रेस करत आपल्याला हळूच कोणे अगदी व्यवस्थित काढायचे आहेत. कोणे काढून आपल्याला दाबटीप मारून घ्यायचे आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित असं बघा, अगदी व्यवस्थित असा कोपरा काढत आपल्याला दाबटीप मारून घ्यायचे आहे कोपऱ्यात बरोबर. परत मशीन खाली सॉरी मशीनची सुई खाली घालायची, कपडा फिरवायचा. बघा हा आपला कोपरा आत गेला तर मी अंगठ्याच्या साहाय्याने परत असा बाहेर काढून घेतलेला आहे. बघू शकताय तुम्ही अगदी व्यवस्थित असा आपला कोपरा काढून बरोबर कोपऱ्यात सुई खाली घालायची व परत कपडा फिरवून घ्यायचा. अशी आपल्याला दाबटीप मारून घ्यायची आहे. बघा किती सुंदर अशी आपली दाबटीप मारून झालेली आहे. आपली डिझाईनसुद्धा सुंदर आले. जे धागे दोरे असतात ते लगेच कट करायचे, जेणेकरून आपल्या डिझाईनला फिनिशिंग खूप सुंदर असं येईल. बघा किती सुंदर असं आपल्याला आलेलं आहे. मेन फॅब्रिक व अस्तर हे व्यवस्थित जॉईन करून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित आणि असं मेन फॅब्रिक व अस्तर जॉईन करून झालेलं आहे. व जे मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित आपलं हा जो त्रिकोण आहे तो व्यवस्थित आतला मेन फॅब्रिकचा कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय जो मगाशी मी तुम्हाला चौकोन कपडा कट करायला सांगितलेला त्याचा जो अस्तरचा आपला ह्यो अस्तरचा आपला हा ते कट केलेला आहे ते व्यवस्थित त्याच्यावर ठेवून अगदी इथं टाचणीसुद्धा तुम्ही लावू शकता, पण मी डायरेक्ट हाताने पकडून असं व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे. बघू शकताय व ह्याला जेवढं मार्जिन पाहिजे तेवढं ठेवून असा आकार कट करून घ्यायचा आहे. सगळ्या साईडचे काट मी मारून घेतलेले आहेत व मेन फॅब्रिक सवचं ठेवायचं आहे व त्याच्यावरती हा कपडा आपला उलटा ठेवून व्यवस्थित बरोबर जे कोन आपण काढलेला आहे, जे वडीचा आकार आहे तो बरोबर अमोरसमोर आला पाहिजे. बघू शकताय अगदी तसं आपल्याला पूर्ण स्टिच करून तो चौकोन घ्यायचा आहे. बघू शकता आपला स्टिच करून झालेला आहे. जे एक्स्ट्राचं कपडा आहे तो मग अगदी व्यवस्थित जेवढं मार्जिन पाहिजे तेवढं ठेवून व्यवस्थित एक्स्ट्राचा कपडा मी कट करून घेतलेला आहे. बघू शकताय छोटे छोटे कट्स सगळ्या डिझाईनला मी देऊन घेणार आहे, जेणेकरून आपलं अस्तर व्यवस्थित आतल्या साईडला फोल्ड होईल असं. बघू शकताय बघा असं व्यवस्थित हातानं प्रेस करून घ्यायचं आहे व उलटं करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं अस्तर कुठल्याही बाहेरच्या साईडला दिसणार नाही ह्याची काळजी घेत अगदी नखानं असं व्यवस्थित सगळं पॅटर्न व्यवस्थित प्रेस करत आपल्याला त्याच्यावरून दाबटीप मारायचे आहे. जे आपले कोणे आहे ते अगदी व्यवस्थित कोणे आले पाहिजेत, आपल्या वडीचा शेप प्रॉपर आला पाहिजे ह्याची काळजी घेत आपल्याला व्यवस्थित हाताने मेन फॅब्रिक प्रेस करत दाबटीप मारून घ्यायची आहे. बघू शकता माझा थोडासा कोना दिसत नाही आहे म्हणून मी थोडंसं आतल्या साईडने किंचितसा कपडा खेचलेला आहे. बघू शकताय तुम्ही बघा आपला प्रॉपर किती छान असा वडीचा आकार आलेला आहे. बघा किती सुंदर असा आपला डिझाईन तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही बघा किती सुंदर प्रॉपर असं आपलं वडीचं आकार आलेला आहे त्याला. बघा अगदी व्यवस्थित असं मी करून दाखवते तुम्हाला.
अशी एक पट्टी घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती रुंद किती जाडीला पाहिजे घेऊ शकताय. मी माझ्या हिशोबाने अशी पट्टी घेतलेली आहे. ती 1.25 किंवा 1.5 इंच ची रुंदीची घेतलेली आहे. उंची तुम्ही तुमच्या आवडीनुसार 5-6 इंचाची घेऊ शकता. बघा अशी व्यवस्थित फोल्ड करून मी टीप मारून घेणार आहे. दोन्ही बाजूनी सेम आपल्याला सेम तसेच करत व्यवस्थित टीप मारून घ्यायची आहे. किती सुंदर अशी आपली पट्टी तयार झाली. लगेच मी पलटी करून दुसऱ्या साईडने अशी व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे. बघू शकताय बघा, बरोबर मध्य सेंटर ठेवून मी अशी कट करून घेणार आहे. बरोबर वडीच्या एका बाजूच्या मध्य सेंटरला ही पट्टी आपल्याला ठेवायची आहे व ते जॉईन करून बघा अशी व्यवस्थित मध्य सेंटरला बरोबर अशी अटॅच करून घ्यायची आहे. बघा दुसरी पट्टी ही मी तसेच एका बाजूच्या मध्य सेंटरला ठेवून व्यवस्थित अटॅच करून घ्यायची आहे. अशा चारही बाजूंना दोन्ही पट्ट्या व्यवस्थित मध्य सेंटर ठेवायचा आहे व क्रॉसमध्ये अटॅच करून घ्यायच्या आहेत. बघू शकताय मी जशा प्रकारे दाखवत आहे अगदी तशाच प्रकारे मध्य सेंटर येणे फार महत्त्वाचे आहे. तो मध्य सेंटर आला पाहिजे, ते बघत आपल्याला अगदी व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. बघू शकताय तुम्ही किती सुंदर आपला असं क्रॉस डिझाईन तयार झालेली आहे. जे धागे आहेत ते अगदी व्यवस्थित मी कटिंग करून घेणार आहे. बघा अशी आणखी एक पट्टी घ्यायची आहे. उलटी कपडा मेन फॅब्रिक आपल्याला उलटा करून ठेवायचा आहे व खालच्या साईडनं अशी पट्टी घेऊन आपल्याला थोडंसं किती मार्जिन येते बघा, असं आपल्याला तिथं फुलाचा आकार पट्टीपासून फुल तयार करायचा आकार आपल्याला द्यायचा आहे. बघू शकताय तुम्ही केवढा आपल्याला पाहिजे तेवढंच पट्टी मी कट करून घेतलेली आहे. बघा त्या सुई दोऱ्याच्या साहाय्याने मी तिथं अशी पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. बघू शकता दोन्ही साईडनं असं थोडंसं फोल्ड करून घ्यायचं आहे. बघू शकता जेणेकरून काय होईल आपलं पट्टीपासून सुंदर नाजूक असं तिथं फुल तयार होईल. बघू शकताय तुम्ही किती सुंदर असं आपल्याला आहे बघा. आणि तिथं आपल्याला सुईच्या साहाय्याने ते व्यवस्थित अटॅच करून घ्यायचं आहे. बघू शकताय अगदी व्यवस्थित आपल्या सुईच्या साहाय्याने असं फुल अटॅच करायचे. दुसरी पट्टीही मी तशीच करत आहे. खालच्या साईडनंच घालायची आहे, थोडीशी आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. बघा किती सुंदर असं आपलं फुल तयार झालेलं आहे.
बघा बरोबर चारही पाकळ्या अगदी समान झाल्या पाहिजेत. कुठलीही पाकळी छोटी किंवा कुठलीही पाकळी मोठी नको. अगदी सुईच्या साहाय्याने व्यवस्थित अटॅच करायचे. ज्याचे धागे आहेत ते आपल्याला सुलट्या बाजूला दिसायला नकोत, अशा हिशोबाने आपल्याला करायचं. बघा असा एक मोती घेतलेला आहे, तो बरोबर मध्ये सेंटरला लावून घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथं बटन लावू शकता किंवा गोल्डन कलरचा मणी लावू शकता. मी एक व्हाईट कलरचा मस्तपैकी असा छोटासा मोती घेतलेला आहे, जेणेकरून आपल्या फुलाला नो ट्रेंडिंग असं सुंदर असं लुक येईल. शक्यतो इथं बटन लावू नका, कारण बटन लावला तर तसं त्या फुलाला लुक येणार नाही. त्या बटनामुळे सगळं फुलाचा गेटअप जाईल व फुल दिसणार नाही. पट्टीपासून जे तयार झालेलं आपलं फुल आहे ते दिसणार नाही. बघा सुंदर असं आपलं मोती कलर किती सुंदर असा दिसतो. तो एक छोटासा मोती कलरचा इथं बटन सॉरी मणी मी अटॅच करून घेतलेला आहे. बघू शकताय 2-3 अशा टिपा टाकून मी व्यवस्थित अटॅच करून घेतलेला आहे. बघा किती सुंदर असं आपला मणी तयार झालेला आहे. बघा किती सुंदर असं आपली डिझाईन दिसत आहे. बघा किती सुंदर असं आपल्या स्लीवचा लुक आलेला आहे. एक एक वेळा काय होतं ना, ब्रॉकेटची भरलेली जी स्लीव्ज असेल त्याला डिझाईन काही करावी काही कळत नाही. त्याही डिझाईन अगदी उत्तम आहे. बघा असा 2.5 ते 2.75, 2.5 किंवा 3 तुम्ही तुमच्या आवडीनुसार एक चौकोन तुकडा कट करून घ्यायचा आहे. बघू शकताय अशी डिझाईन मी तयार केली आहे. छोटीशी मी 2-2.5 इंचाचा not cut करून घेतलेला आहे. छोटेच मी लटकन तयार करून घेणार आहे, जे की आपल्या डिझाईनला अगदी छोटे पाहिजे आहे. बघू शकता असं छोटंसं लटकन मी तयार करून घेतले. लटकन ऑप्शनल आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला कुठलं हवं आहे ते तुम्ही लावू शकता, किंवा इथं गोल्डन कलरच्या मण्यांचं वगैरे तुम्ही लावणार असाल तरीही चालेल, किंवा एखादं रेडीमेड लटकन तरीही लावलं तरीही चालेल. मी असं छोटंसं लटकन तयार करून बघा ऑलरेडी घेतलेलं आहे व ते बरोबर हे आपल्या ट्रँगलमध्ये अटॅच करून घ्यायचं आहे. तुम्ही रेडीमेड लावला तरीही चालेल व कपड्याचं तयार करून घेतला तरीही चालेल. बघा किती सुंदर असं आपलं लटकन लावून तयार झालेलं आहे. बघू शकताय बघा किती सुंदर असं आपलं लटकन अटॅच झालेलं आहे. बघू शकताय किती सुंदर असं आपल्या ब्लाऊजच्या स्लीव्जला लुक आलेला आहे या लटकनमुळे. बघा इथं तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पूर्ण डिझाईनभोवती लेस लावू शकताय, पण मला लेस लावायची नाही, कारण फुल्ल भरलेला ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे, त्याला लेस नाही लावली तरीही छान दिसेल. इथं तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादा पॅच किंवा एखादा गोल्डन कलरचा बीट्स किंवा एखादं बटन असं लावू शकता. बघा, मी मोती माझा व्हाईट कलरचा आहे, म्हणून त्याला अटॅच मी सिल्वर कलरचा बटन लावून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. अशी लेस लावला तरीही चालेल, पण माझं मत आहे शक्यतो ब्रॉकेटच्या ब्लाऊजला लेस लावू नका. सगळंच भरलेलं अजिबात चांगलं दिसणार. प्लेन ब्लाऊज असतं तर लेस लावलेलं छान दिसलं असतं, त्यामुळे मी लेस लावलेले नाही. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार लावू शकता. माझ्या ब्लाऊजच्या डिझाईन तुम्हाला आवडत असतील, माझं शिकवलेलं तुम्हाला परफेक्ट कळत असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व जे कोणी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व हां, बेल आयकॉन बटनही दाबा, जेणेकरून आपल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. असेच आपले नवनवीन डिझायनर ब्लाऊजचे डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा. Thank you so much.